छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकालगतच्या भुयारी मार्गामध्ये हवा खेळती राहण्यासाठी महानगरपालिकेच्या ए विभागकडून नऊ जेट पंखे लावण्यात आलेत. भुयारी मार्गाच्या ठिकाणी हवा खेळती राहावी म्हणून या ठिकाणी वायू विजांचे नवे पंखे लावण्यात आलेत. त्यामुळे भुयारी मार्गातील हवा खेळती राहण्यासोबतच तापमान कमी होण्यासाठी नव्या वायू विजन प्रणालीमुळे मदत होते. त्यासोबतच भुयारी मार्गातील गरम हवा बाहेर टाकण्याचं काम यंत्रणेमार्फत होतं म्हणून या ठिकाणी लावण्यात आलेत. मुंबई प्रतिनिधी संजीवनी वैजल.
सध्या आपण आलेले आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल जे भुयारी मार्ग आहे या ठिकाणी आलेले आहे. अ, बृहन्मुंबई महानगरपालिका या विभागाकडून अ, आपण पाहू शकाल या ठिकाणी नऊ अ, वायुविजनचे फॅन लावण्यात आलेले आहे. या ठिकाणी जे भुयारी मार्ग आहे त्या ठिकाणी जे प्रवासी असतात, पर्यटन जे जात येत असतात, जे अ, चाकरमणी असतात ते सकाळच्या सुमारास किंवा सायंकाळच्या सुमारास जात असतात, म्हणून या ठिकाणी जी वा-, वायू हवामान आहे ती खेळत राहण्यासाठी या ठिकाणी अ, वायुविजनचे नऊ पंखे लावण्यात आलेले आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका ए विभागाकडून ही, अ, हे, अ, करण्यात आलेले आहे काम. आपण पाहू शकाल आमच्या माध्यमातून की जे, अ, नऊ पंखे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे जे प्रवासी आहेत, चाकरमणी आहेत, सकाळच्या सुमारास जात येत असतात, त्यामुळे या ठिकाणी हवा खेळत राहण्यासाठी व जी, अ, वा-, वायू दूषित आहे ती बाहेर जाण्यासाठी या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. तसंच, अ, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात, अ, जे रेल्वे आहे त्या ठिकाणी, अ, येत जात प्रवासी असतात म्हणून या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. भुयारी मार्गाच्या ठिकाणी हवा खेळत राहण्यासाठी म्हणून या ठिकाणी वायुविजनचे नऊ पंखे लावण्यात आलेले आहेत. या अनुषंगाने भुयारी मार्गाचा होणारा अत्याधिक वापर जास्त होतो म्हणून नऊ जेटी पंखे लावण्यात आलेले आहेत. आपण पाहू शकाल आमच्या माध्यमातून की या ठिकाणी नऊ, अ, वायुविजनचे पंखे लावण्यात आलेले आहेत. तसंच या ठिकाणी जे प्रवासी आहेत त्यांना त्याचा लाभ देखील चांगला मिळत आहे. Video journalist Sanjeevani Vaijal, news Marathi twenty four by seven, Mumbai.
अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.